मानोरा तालुक्यात सुरू असलेल्या संततधार मुसळधार पावसामुळे अरुणावती नदीला मोठा पूर आला असून रोहना, जवळा, हिवरा, कोंडोली, मानोरा, रामतीर्थ, कारखेडा, वरोली आणि सेवादासनगर या नदीकाठावरील गावांमधील शेतजमिनी पूर्णपणे पाण्याखाली गेल्या आहेत. दुपारी साधारण चार वाजेच्या सुमारास अरुणावती नदीला अचानक पूर आल्याने नदीने रौद्ररूप धारण केलं. सायंकाळी सहा वाजेपर्यंत पाणी न उतरल्यामुळे गावातील विद्यार्थी व नागरिक शाळा सुटल्यावर देखील गावात परत जाऊ शकले नाहीत. अनेक ठिकाणी नागरिकांना महापूर उतरेपर्यंत ताटकळत थांबावं लागलं. महत्त्वाचं म्हणजे याच गावांमध्ये मागच्या ऑगस्ट महिन्यातही अशीच परिस्थिती उद्भवली होती. मात्र त्यानंतर प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही, असा आरोप शेतकरी करत आहेत. नुकसानीची पाहणी करणं तर दूरच, अजूनपर्यंत पंचनामेही झालेले नाहीत, असं या भागातील शेतकरी वर्गातून बोललं जातंय. या पार्श्वभूमीवर आता शेतकरी बांधवांनी शासन आणि प्रशासनाकडे मागणी केली आहे की तात्काळ नुकसानीचा पंचनामा करून योग्य नुकसान भरपाई द्यावी.